विजय मिळावा घेणार राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आपल्याकडे मन आहे चोराच्या उलट्या बोंबा ही तंतोतंत मांडाट उभाट्याला लागू पडते तर म्हणजे त्यांच्याच काळामध्ये दोन हजार वीस मध्ये हा विषय या ठिकाणी आला विषय त्या ठिकाणी आल्यानंतर त्यांनी त्याच्यावर समिती नेमली समिती म्हणजे डॉक्टर माँच, माशेलकर हे त्या समितीचे अध्यक्ष होते आणि त्यानंतर अठरा सदस्यांच्या समितीने या ठिकाणी निर्णय केला आपला अहवाल जो आहे तो उद्धवजींना सोपवला त्यावेळेला ते मुख्यमंत्री होते त्यानंतर त्यांनी कॅबिनेट पेटव आणला कॅबिनेट पटावर त्याला मंजुरी दिली त्यानंतर पुन्हा पुढच्या मीटिंगला म्हणजे मिनिट्स मंजूर करण्यासाठी आला त्यालाही मंजुरी त्यांनी दिली आणि या सगळ्या गोष्टींवर त्यांच्या सह्या आहेत हा जो घटनाक्रम मी सांगितला त्या सगळ्या याच्यावर एक काटोपत्री आहे त्यांनी सह्या केलेला आहे आणि त्या त्यावेळेला ते त्यांनी कधी वाचलं नाही त्यांनी बघितलं नाही का बघून त्यांना तेच करायचं होतं त्यावेळेला हिंदी सक्तीची त्यांनी केली मान्य उद्धवजी मुख्यमंत्री असताना हिंदी सत्तेची त्यांनी केली आणि त्यानंतर आता ते मोर्चे काढतायत मला वाटतं फक्त राजकारण महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून मुंबई महापालिकेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून त्यांना फक्तांना कुठे बेस राहिलेला नाही त्यांचा कुठे एक मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणून हा त्यांचा उपक्रम या ठिकाणी चाललेला आहे आणि म्हणून मला असं वाटतं की त्यांनी कागदोपत्री आम्हाला सांगावं आम्हाला दाखवावं मी सगळे कागदपत्र काढून आणलेले आहेत त्या कागदपत्रावर सगळ्या ठिकाणी त्यांच्या सह्या आहेत तारखेवाईज सह्या आहेत त्यावेळेला तर त्यांनी हिंदी सक्तीची केलेली होती उलट त्यानंतर बिहार काढायची वेळी आमची ज्या ठिकाणी आली त्यावेळेला मान्य देवेंद्रजी हिंदी भाषा अप्सल केली ऐच्छिक केलेली आहे म्हणून मला असं वाटतं की मग आपण खरं बोललं पाहिजे अडीच वर्षाच्या काळामध्ये आपण अडीच महिने सुद्धा मंत्रालयामध्ये आले नाहीत विधान भवनामध्ये कधी आले नाहीत मला वाटतं आपल्याला ती माहीत आहे की नाही आपण कशावर सहाय्या केल्यात की नाही ती सुद्धा माहिती आपल्याला आहे का मला हा प्रश्न त्यांना आहे आणि म्हणून मला वाटतं की आता आपण जे केलेलं जे असं ते पापच असो पण त्यावेळेला हिंदी सक्तीचीच केलेली होती आम्ही सक्तीची केलेली नाही देवेंद्रजीजी काढून टाकली ती ऑपिटल केलेली आहे ऐच्छिक केलेली आहे आणि तरी पण आता निवडणुकांना डोळ्यासमोर ठेवून फक्त त्यांचा हा कार्यक्रम या ठिकाणी चाललेला आहे पण मराठी माणूस या गोष्टींना बळी पडणार नाही या गुलसापांना बळी पडणार नाही एक गोष्ट त्यानंतर त्यानंतर माझा त्यांना असा प्रश्न आहे की पंचवीस वर्ष झाले महापालिका त्यांच्याकडे होती त्या पंचवीस वर्षामध्ये त्यांनी मराठी मुलांसाठी काय केलं मराठी माणसांसाठी काय केलं अडीच वर्ष मुख्यमंत्री होते त्यांनी मराठी माणसांसाठी काय केलं हे तरी सांगावं ना इंग्रजी माध्यमाच्या शाळांना प्रायोरिटी दिली मराठी शाळा ज्या मुंबई मधल्या त्या ठिकाणी बंद पडल्यात आपण काय केलं मराठी माणसांसाठी आणि आता मुद्दा म्हणून आपला सगळा हा कार्यक्रम चाललेला आहे बीजेपी आता रणनीती असते असं म्हणतात किंवा असा अनुभव सुद्धा आता याच वेळेस अधिवेशनाच्या कोण स्थानिक स्वराज्य संस्था किंवा मग हा मुद्दा आला ठाकरे बघून एकत्र येण्याची चर्चा सुरू झाली की भाजपची रणनीती नाही आमची कुठली रणनीती नाही कोणी एकत्र यावं कोणी वेगळं राहावं आमची कशी रणनीती असेल पण मला वाटतं की हे धोरण हे राष्ट्रीय शिक्षण धोरण आहे हे ती शिक्षण पद्धतीचं आणि त्यानुसार त्या मागच्या काळामध्ये सगळे निर्णय झालेले आहेत ते निर्णयाचा जी आर काढायचा होता पण तोही दुरुस्त करून हिंदी भाषा शक्तीची न करता इच्छिक करून ज्याला जी भाषा घ्यायची ते घेऊ शकतात असं करून देवेंद्रजी आज जी आर काढलेला आहे पण आता फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवायच्या आपला कोणी आता मतदार वर्ग शिल्लक राहिलेला नाही आणि म्हणून त्यासाठी हा केविलवाणा प्रयत्न त्यांचा चाललेला आहे जनसुरक्षा विधेयक ठाकरे जनसुरक्षा विधेयक उद्धव ठाकरे मला कळत नाही ज्या आता या समितीमध्ये त्यांच्या पक्षाचे लोक आहेत ना स्वतः जैनपणे सुद्धा आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष या समितीमध्ये आहेत त्यावेळेला बोलायचं नाही म्हणजे एकदा सत्तेत असलं की वेगळं बोलायचं विरोधात गेलं की वेगळं बोलायचं ही रणनीती मला वाटतं ही नीती उद्धवजींची पण आहे राष्ट्रवादी काँग्रेसची पण त्या ठिकाणी दिसते पण तुम्ही ज्या समितीवर त्यावेळेला तिने बोलला नाहीत आणि आता आता तिन ग्राउंडवर दोन त्यांना भेटी देत आहेत विरोध दर्शवत आहेत मला वाटतं या दोन्ही बाजूनी तपलाय ठोकायचा डकाय ठोकायचा हा कार्यक्रम चाललेला आहे त्यांना माहीत त्यांनी एकत्र यावं का ते कोणाला वाटतं त्यांना माहीत त्यांचा प्रश्न आहे त्यांनी एकत्र यावं का वेगळा लढावा म्हणून का यावं वेगळं राहावा म्हणून

त्याची विटंबना होते नाही नाही विरोधकांना मला त्याला सगळ्या ठिकाणी राजकारणच करायचं आहे आता पासेच असा कागद आहे हा कोणी का काम झालं की फेकून देतो तो पाया खाली येईल अशोक चत्तर आमच्यासाठी फार म्हणजे महत्वाचं चिन्ह आहे ते आणि म्हणून तो आम्ही त्यांना पायगळी तोडणार आहता आणि म्हणून त्या संदर्भामध्ये निर्णय घेतला गेला असेल असं मला वाटतं पण ते मला वाटतं झालं ते योग्यच आहे तुम्ही प्रश्न होता जवळपास चारशे वस्ती असलेली हे गाव आहे तिथून वीस विद्यार्थीच्या पाणीवरून पूल म्हणून वापर करून वीस ची खोल दरी आहे त्याच्यावरून प्रवास करता एक चारशे ग्रामस्थ असं असं निश्चित ग्रामस्थांमध्ये माहिती घेऊन दखल तो मी आता तिला बोलतो के था था था। तो मेरा से समझ में नहीं आता उद्धव जी के बारे में क्या कहूँ जब वो सीएम थे तभी उन्होंने निकाला तो बाद में आया लेकिन निर्णय जो हुआ वो उसके का कार्यकाल में हुआ है समिति रखी गई अठारह लोगों की उन्होंने रखी है उसके बाद में कैबिनेट में उनका प्रस्ताव आया

और अभी क्या है अभी सिर्फ पॉलिटिक्स ही में चल रहा है मुंबई महापालिका के चुनाव आज सामने है। और बस उसी को देखकर अभी वो देख रहे हैं कि हमारे सामने तो कोई बच्चा नहीं कोई रहा नहीं है तो उसी को लेकर मराठी मुद्दा लेकर मराठी आदमी का मुद्दा लेकर वो आज ये नाटक नोट कर रहे हैं मेरा उनसे सवाल है पच्चीस साल पच्चीस साल आप महापालिका में थे आपके हाथ में महापालिका थी आपने मराठी के स्टूडेंट के बच्चों के लिए क्या किया विद्यार्थियों के लिए मराठी आदमी के लिए आपने क्या किया कुछ तो बताए ढाई साल आप मुख्यमंत्री थे ढाई महिना भी हो विधानसभा मी आहे आणि ढाई महिना भी हो मंत्रालय मे तर काय नाही तर उन्होंने क्या किया ये मेरा सवाल उच्चे जबाब म्हणून मला वाटतं या समितीमध्ये ते होते जयंत पाटील जयंतराव हे सुद्धा त्या समितीमध्ये होते त्यावेळेला विरोध करायचा नाही आणि आता कुठल्याही मुद्द्यावर विरोध करता निवडणुका समोर आलेल्या आहेत आता जिल्हा परिषद पंचायत समित्या नगरपालिका महापालिका समोर या ठिकाणी निवडणुका त्यांना दिसत आहेत आणि म्हणून मग काही करून कुठे आता विरोध करा आणि टीव्ही समोर या कॅमेरा समोर या तेवढंच त्यांचं काम चाललेलं आहे पण महाराष्ट्रातली जनता इतकी खुली नाही त्यांना अजिबात ती साथ देणार नाही येणाऱ्या निवडणुकीमध्ये निकाल लागतील तेव्हा त्यांना त्यांची जागा कळेल काढलेलं आहे